नमस्कार. आठवड्याभरापूर्वी माझ्या हातातून हा मसाल्याचा डब्बा पडला होता आणि याच्यातले जिरं, मोहरी, हळद सगळंच मिक्स झालं होतं आणि हा मसाल्याचा डब्बा घासायचा म्हणून मी तसाच ठेवला होता. तर आज तो मसाल्याचा डब्बा पूर्णपणे घासून स्वच्छ केलेला आहे, पुसून घेतला आहे. आता यामधलं जे मी साहित्य काढलं होतं, जिरं, मोहरी, हळद, तर ते आता ना थोडंसं चाळून व्यवस्थित निवडून भरून ठेवते. तर यामध्ये जी हळद मिक्स झालेली ती सेपरेट करायची आहे मला, नाहीतर हाताला खूप धूळ वगैरे लागल्यासारखी होते हळदीची. मग हे सगळं मी काय केलं, एका चाळणीमध्ये जिरं घेतलं, चाळून घेतलं, सोबतच मोहरी आहे ती पण चाळून घेणार आहे. मोहरीमध्ये जास्त हळद मिक्स झाली होती. आता हे सगळे मसाले मी व्यवस्थित चाळून व्यवस्थित निवडून या ज्या वाट्या आहेत मसाल्याच्या यामध्ये मी भरून ठेवते. आणि हा जो मसाल्याचा डबा आहे ना माझ्या लग्नातला आहे, लग्नामध्ये जो देतात ना संसार सेटमध्ये, तर तो आहे. तर हे बघा, मोहरी मी चाळते, किती हळद निघाली याच्यातून बाहेर, सगळं मिक्स झालं होतं. तर आता हा मसाल्याचा डबा व्यवस्थित घासून पुसून व्यवस्थित सेट करून ठेवते. तर मसाल्याच्या डब्यामध्ये मी जिरं, मोहरी, सोबतच उडीद डाळ आणि काही अख्खे खडे गरम मसाले मी ठेवते. यामध्ये मी तिखट वगैरे ठेवत नाही, कारण की माझ्या घरातला जो मसाला आहे त्यामध्ये मिठाचं प्रमाण जास्त आहे आणि मिठाचं प्रमाण जास्त असल्यामुळे या वाट्यांना ना थोडेसे असे डाग पडतात मिठाचे किंवा मग ना होल पडायला सुरुवात होते, म्हणून मी मीठ ठेवत नाही किंवा मग मसाला देखील ठेवत नाही. तर हा मसाल्याचा डब्बा मी व्यवस्थित भरला आहे. बघा, उडीद डाळ टाकली आहे, हळद, जिरं, मोहरी सगळं घालून घेतले आणि आता जे खडे गरम मसाले आहेत ना ते देखील मी या वाटीमध्ये काढून ठेवते, कारण की मग कधी मसाले भात किंवा मग कधी काही असं वाटण बनवण्यासाठी गरम मसाले लागले तर हातासरशी या डब्यातून आपल्याला काढता येतात. हा सगळा गरम मसाला मी यामध्ये काढून ठेवते, जे जे मला लागतं आहे ते, आणि बाकीचा गरम मसाला मी तसंच ठेवणार आहे. तर हा सगळा डब्बा आता मी मसाल्याचा तयार करून ठेवला आहे आणि आता हा सेट करून मी ठेवून देते. मिशोवर किंवा मग ॲमेझॉनवर भरपूर सारे मसाल्याचे डबे आहेत, पण आता हा लग्नामध्ये भेटलेला डब्बा आहे तो काय मला टाकून द्यावा असं वाटत नाही. खूप छान आहे, स्टीलचा आहे आणि भरपूर सारं साहित्य यामध्ये बसतं. हातासरशी एकदाच आपल्याला मिळतं देखील, म्हणून मी हा डब्बा सध्या तरी टाकून द्यायचं नाव घेत नाही आहे.